स्वामी समर्थ. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आम्ही आता चाललो आहे श्री स्वामी समर्थ मठामध्ये पळसदरी, भांडूपवरून पळसदरी. चला मग आपण सर्वांनी दर्शन घेऊया श्री स्वामी समर्थ. हा श्री स्वामी समर्थ मठ पळसदरी हे खोपोलीच्या जवळच आहे. आता आम्ही थोड्याच वेळात पोचू. स्वामी भक्त हो, तुमची जर फोर व्हीलर असेल तर बघा, छोटीशी गणपतीची मूर्ती आणि बाजूला स्वामींची मूर्ती गाडीमध्ये ठेवायची आहे आणि बाजूला दोन्ही साईडने छोटी पिरॅमिड ठेवायची. म्हणजे बघा, आपल्याला प्रवासात कुठे धोका नाही. आम्ही ठरवून ठेवलं नव्हतं, अचानक आलो. आम्ही आता मठाच्या इथे पोचलेलो आहोत, पळसदरी श्री स्वामी समर्थ. बघा, आता 12 वाजत आले आहेत, आम्हाला आरती पण भेटेल. इथे बघा छान छान मूर्त्या आहेत, माळा आहेत, स्वामींच्या मूर्त्या आहे बघा सर्व, पिंडी, अन्नपूर्णा माता, श्रीकृष्ण. इथे पण अष्टगंध, नारळ, अगरबत्ती सर्व काही आहे. शंख पण आहेत बघा, किती सुंदर. इथे नारळ आहेत, अगरबत्ती, फूल, हे सर्व खायचे पदार्थ आहेत. आता आरती सुरू होईल.
सबस्क्रायबर भेटले, खूप आनंद झाला.